दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik चे मानाचे आणि आकर्षणाचे केंद्र असलेल्या अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळाच्या वतीने यंदाचा शिवजन्मोत्सव सोहळा अत्यंत आगळ्या वेगळ्या आणि ऐतिहासिक पद्धतीने साजरा करण्यात येणार आहे. अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्रमंडळाच्या शिवजन्मोत्सव सोहळ्याचे शानदार मुहूर्त पूजन संपन्न झाले. विशेष म्हणजे पन्नास गडकिल्ले आणि नऊ नद्यांच्या पाण्याचे पूजन करून अठरा फेब्रुवारीला भव्य शिवमूर्तीला जलाभिषेक केला जाणार आहे. दरम्यान मंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव मुहूर्त पूजन आणि जलपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ऐतिहासिक वारसा आणि भव्यतेचा संगम असलेल्या या वर्षीच्या उत्सवाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देणाऱ्या पन्नास गडकिल्ल्यांवरील पवित्र जल आणि देशाच्या समृद्धीचे प्रतीक असलेल्या नऊ प्रमुख नद्यांच्या जलाचे संकलन करण्यात आले असून या सर्व पवित्र जलाचे आज विधिवत पूजन करण्यात आले. शिवरायांचे विचार आणि आपल्या गडकोटांचे महत्त्व तरुण पिढीपर्यंत पोहोचावे या हेतूने आम्ही हा पन्नास गडकोट आणि नऊ नद्यांच्या जलाचा उपक्रम हाती घेतला असल्याचं व्यंकटेश मोरे यांनी बोलताना सांगितले.
सर्वप्रथम तर आपल्या माध्यमातून सर्व नाशिककरांना अशोक स्तंभ शिवजन्मोत्सव मित्र मंडळाकडून आम्ही आवाहन करतो की आज आणि उद्या आवर्जून अशोक स्तंभ या ठिकाणी आपले छत्रपती शिवाजी महाराजांना पाहण्याकरता या. आज संध्याकाळी पन्नास गड किल्ल्यांचं जल आणि नऊ नद्यांचं जल असं रात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा जल अभिषेक ठेवला आहे. तसेच उद्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर जे मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली स्वराज्य उभं करण्याकरता, त्या मावळ्यांच्या घरातील वंशज उद्या संध्याकाळी आठ वाजता आपल्या अशोक स्तंभ या ठिकाणी येणार आहेत. नाशिककरांकरता हा एक अद्वितीय सोहळा असेल का छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर जे लढलेले सेनापती मावळे आहेत त्यांच्या घरातले वंशज आज आपल्या Nashik मध्ये येत आहेत. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने अशोक स्तंभ या ठिकाणी यावे व त्यांच्या हातून महाआरती असल्यामुळे आपल्याला तो अद्वितीय सोहळा असेल सर्वांकरता आमच्या मंडळाकडून ही सर्वांना नम्र विनंती.
मुहूर्त पूजनाच्या या प्रसंगी मंडळाचे पदाधिकारी, शिवभक्त आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. या सोहळ्यामुळे संपूर्ण अशोकस्तंभ परिसरात आतापासूनच शिवमय वातावरण निर्माण झालं असून आजच्या मुख्य सोहळ्याकडे सर्व नाशिककरांचं लक्ष लागून आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.